LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरजेत जागतिक आरोग्य दिनानिमित्त 7वी, 8वी व 9वीच्या मुलींसाठी आरोग्यविषयक चर्चा संपन्न. IMA doctor संघटनेकडून आशा वर्कर यांना मार्गदर्शन. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन मिरज यांच्या सौजन्याने व Indian Association of Paediatric Miraj शाखा, मिरज ऑब्स्टेट्रिक अँड गायनॉलॉजिकल सोसायटी व रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या सहकार्याने 7वी, 8वी व 9वीच्या मुलींसाठी आरोग्यविषयक चर्चा आज IMA hall या ठिकाणी पार पडली. घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आशा वर्कर यांना याबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी माहिती देऊन मार्गदर्शन केले. Doctor Pallavi Dole, doctor Hema Kothawale, doctor Priya Prabhu, doctor Shabana Mujawar, doctor Rohit Chadha यांनी अशक्तपणा, जनजागृती, योग्य पोषण व लोहयुक्त आहाराचे महत्त्व यावर मार्गदर्शन करून तज्ज्ञ डॉक्टरांकडून शंकांचे निरासन करण्यात आले. मातांचे अनुभव कथन, समर्पित आरोग्य सेवेसाठी आशा कार्यकर्त्यांचा गौरव करून आहार तक्ता व आरोग्य माहिती पत्रके वितरण करण्यात आली. यावेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर, प्राध्यापक रवींद्र फडके यांच्यासह रोटरी क्लब ऑफ मिरजचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज जागतिक आरोग्य दिन म्हणजे 7 एप्रिल हा पूर्ण जगभरात साजरा केला जातो आणि या निमित्ताने आम्ही IMA Miraj, Indian Medical Association Miraj, Rotary Club of Miraj आणि Indian Academy of Paediatrics Sangli District आणि Miraj Obstetrics and Gynaecology Society असे चार संस्था एकत्र येऊन हा दिन IMA हॉलमध्ये साजरा करत आहोत. या दिनाच्या साजरा करण्यामध्ये एक वैशिष्ट्य असे आहे की आज आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व अधिकारी आणि ते कर्मचारी वर्ग तसेच आशा वर्कर, म्हणजे जे घरोघरी जाऊन आपल्या स्वास्थ्यासाठी जे अवेअरनेस किंवा जागृती पसरवतात, अशा सगळ्या आशा वर्कर्सना आज आम्ही निमंत्रित केलेले आहे आणि त्यांना जागृतीचा कार्यक्रम आम्ही आज करत आहोत. आपल्या मिरज शहरातील नामांकित डॉक्टर्स, गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि मेडिसिन म्हणजे फिजिशियन्स हे सगळे एकत्र येऊन आम्ही त्यांना ट्रेनिंग देत आहोत, त्यांचा अवेअरनेस, त्यांच्या ज्ञानात भर घालत आहोत. तसेच आठवी, नववी, दहावीच्या ज्या मुली आहेत त्यांना आम्ही प्रौढ अवस्था आणि त्यांच्या आरोग्यासंबंधीच्या विषयाबद्दलसुद्धा आम्ही आज त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. या सर्व कार्यक्रमाला हजर झालेले आशा वर्कर्स, सर्व पब्लिक जे लोक येत आहेत त्यांचं सगळे मी मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांचे आभार मानते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.